जामदा दरोडा, स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत सहा आरोपी ताब्यात, पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार, दिनांक एकोणतीस. ठाण्यातील भंगार व्यापाऱ्याला स्वस्तात भंगार देण्याच्या बहाण्याने जामद्याजवळ बोलावून लुटणाऱ्या टोळीतील सहा जणांना स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. त्यांच्याकडून पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठाण्याचे रहिवासी औरंगजेब सय्यद शेखावत सय्यद यांना जामद्यातील काही व्यक्तींनी स्वस्तात भंगार देण्याचे आमिष दाखवून नंदुरबार येथे बोलावले. फिर्यादी आणि त्यांचे साथीदार नंदुरबारला पोहोचल्यावर आरोपींनी त्यांना मोटरसायकलवरून एका जंगलात नेले. तिथे आरोपींनी फिर्यादी आणि त्यांच्या साथीदारांना मारहाण करून त्यांच्याकडील रोख रक्कम, मोबाईल आणि ऑनलाईन पेमेंटच्या माध्यमातून पैसे लुटले. या प्रकरणी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी जामदा गावातील एका चौकात बसले आहेत. पोलीस अधीक्षक श्रवण दत्तयस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी तात्काळ पथकाला जामद्याला रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जामदा येथे सापळा रचून लाल उर्फ सजिन नीला भोसले वय बत्तीस, कनेश नीला भोसले वय चाळीस, भुर्या नीला भोसले वय तीस, जैन जयदेव पवार वय पस्तीस, हरेश शामराव भोसले वय पस्तीस आणि सोनेश विनायक चव्हाण वय सत्तावीस, सर्व राहणार जामदा, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्यांच्याकडून पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम आणि मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आहे. या कामगिरीत पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, परिक्षेत्र पोलीस उपनिरीक्षक Sunil Bhamre, police head constable Rakesh Vasave, Bapu Bagul, Vishal Nagare, police constable Abhay Rajput, Deepak Nhave, Ananda Marathe आणि सतीश घुले यांचा समावेश होता. सर्व आरोपींना पुढील कारवाईसाठी नंदुरबार शहर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्तयस यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की स्वस्तात कॉपरची तार, भंगार, सोन्याचे दागिने किंवा बनावट नोटा तसेच औषधी कांदा आणि नागमणी यांसारख्या आमिषांना बळी पडू नये. अशा प्रकारे फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहावे, असे आवाहन त्यांनी केले आहे.